कितीही उशीर झाला तरी अजिबातही चिकट न होणारी आणि झटपट बनवता येईल अशी भेंडी आणि बटाट्याची सुकी भाजी. तर बऱ्याच वेळा काय होतं, भेंडीची भाजी खायला तर खूप आवडते पण चिकट झाली की खायची इच्छा होत नाही. मला सुद्धा अगदी भेंडीची भाजी खूप आवडते, पण भेंडीची भाजी अजिबातही चिकट न होता छान मस्त सुटी सुटी कशी करायची तर बघूया आपण. तर सगळ्यात अगोदर मी इथं पाव किलो भेंडी घेतले, भेंडी स्वच्छ धुवून घेतले, व्यवस्थित अशी कोरडी करून घेतले, नंतर त्याचे काप करून घेतलेत. त्याचसोबत एक बटाटा घेतलाय मध्यम आकाराचा, साल काढलेत आणि बारीक बारीक फोडी करून घेतलेत. सगळ्यात अगोदर तर भेंडी अजिबात ओली असताना चिरायची नाही, भेंडी पूर्ण सुकी करूनच चिरायची, त्याच्यामुळे जास्त चिकट होत नाही. ओली भेंडी चिरली तर खूप जास्त चिकट होते. तर इथं फोडणीसाठी बघा मी तेल गरम करून घेतलं, याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलंय, जिरं तेलामध्ये फुटलंय, त्याच्यानंतर एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेत, तेलामध्येच घातल्यात. खूप मस्त अशी टेस्ट येते या लसणाची. लसूण थोडा परतून घेतल्यानंतर एक चार हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि बारीक अशा तोडून घेतलेत. खूप जास्त बारीक चिरून घेतले नाहीत, जेणेकरून आपल्याला नको असतील तर आपण या बाजूला काढू शकतो, त्यासाठी तोडून घेतलेत. तर लसूण, मिरची, जिरं चांगलं तेलामध्ये परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये हा जो बटाटा घेतलाय, एक मध्यम आकाराचा बटाटा मी बारीक चिरून घेतलाय. हा बटाटा पहिल्यांदा मी तेलावरती थोडासा तळून घेतलाय. तर एक एक मिनिटभर हा बटाटा चांगला तेलावरती तळून झालाय. खूप जास्त रंग बदलेपर्यंत ठेवला नाही, कारण आपल्याला भेंडीसुद्धा चांगली भाजून घ्यायची आहे. तर त्यासोबत बटाटा परत चांगला भाजला जाणार आहे. इथं भेंडी घातली आणि भेंडी घातल्यानंतर लगेचच झाकण घालायचं नाही किंवा मीठ पण घालायचं नाही. तर इथं बघू शकता तुम्ही, मी भेंडी व्यवस्थित मस्त मिक्स करून घेतली आणि अशी पसरवून घेतली कढईमध्येच. तर एकत्र सुद्धा अशी भेंडी एका जागेवर करून ठेवायची नाही, थोडीशी कढईमध्ये अशी पसरवून ठेवायची आणि झाकण न घालता एक तीन ते चार मिनटं भेंडी अशीच चांगली सुकी होईपर्यंत परतून घ्यायचे. तर एक अर्धा एक अर्धा एक मिनिटाने ही भेंडी फक्त मिक्स करून घ्यायचे. इथे बघू शकता तुम्ही भेंडी चांगली भाजली जाते. भेंडीची भाजी बनवताना ना कधीही भेंडी एका जागेवर ठेवायची नाही किंवा भेंडीवरती झाकण घालायचं नाही आणि मीठ पण लगेच घालायचं नाही. आता इथं दोन तीन मिनिट मी भेंडी चांगली भाजून घेतली आणि भेंडी बरोबर छान अशी सुकी झाली आणि भेंडी बऱ्यापैकी शिजली पण गेली. आता ह्याच्यामध्ये मी एक पाव चमचा हळद घातली. हळद घातल्यानंतर परत मी भेंडी चांगली मिक्स करून घेते. तर अशाच पद्धतीने व्यवस्थित अशी एकजीव करून मी थोडंसं झाकण घालणार आहे आणि फक्त एक वाफ काढणार आहे, कारण भेंडी चांगली सुकी झाली आणि सुकी झाल्यानंतर आता ही भेंडी अजिबात चिकट होणार नाही, त्यासाठी झाकण घातलं आहे आणि मध्यम गॅसवरती एक दोन मिनिट मी ही भेंडी चांगली वाफवून घेते. आणि वाफवताना अशा पद्धतीने झाकण घालायचं की ती वाफ सगळी बाहेर अशी गेली पाहिजे, अजिबात पूर्ण वाफ भेंडीला लागली नाही पाहिजे. तर इथं बघा भेंडीची भाजी तयार झाली, बघूनच तुम्हाला समजत असेल भेंडी किती मस्त अशी सुटी सुटी तयार झाली.
बटाट्याच्या पण अगदी बारीक फोडी केल्या होत्या, भेंडी पण बारीक चिरून घेतली होती, त्याच्यामुळे लगेचच शिजले. खूप जास्त वेळ लागत नाही आपल्याला भेंडीची भाजी बनवायला. एक सहा ते सात मिनिटांमध्ये ही भाजी तयार झाली. आणि बघू शकता इथं भाजी तुम्ही बघितलीच असेल, भेंडी अजिबातही कुठे चिकट झाली नाही, मस्त अशी शिजली गेले. आता ह्याच्यामध्ये मीठ घातलं नव्हतं, तर भेंडी गॅस बंद करायच्या अगोदर एक अर्धा मिनिट मीठ घालायचं ह्याच्यामध्ये. तर आता मीठ घातले आणि परत ही भेंडी चांगली मी आता एकजीव करून घेते. लगेच मीठ घातल्यामुळे काय होतं, मिठाला पाणी सुटलं ना की भेंडी लगेच चिकट होऊन जाते. त्यासाठी मीठ सगळ्यात शेवट घालायचं भेंडी शिजल्यानंतरच. कोथिंबीर असेल तर भरपूर कोथिंबीर पण इथं घालायची. आता इथं बघू शकता भेंडी तुम्ही अजिबातही कसलीच चिकट झालेली नाही. तर अशा पद्धतीने भेंडीची भाजी नक्की करून बघा, अजिबातही चिकट होणार नाही या टिप वापरून. तर बघू शकता मस्त खमंग अगदी बघताच तोंडाला पाणी सुटेल अशी भेंडीची भाजी तयार आहे. मुलांच्या डब्यासाठी करा किंवा मग सकाळ संध्याकाळच्या जेवणासाठी भात आमटीसोबत खाण्यासाठी, चपाती भाकरीसोबत खाण्यासाठी अगदी कमी वेळामध्ये खमंग अशी भेंडीची भाजी तयार झाली. भेंडी आणि बटाट्याची सुकी भाजी. तर चला मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करून जरूर सांगा तुम्हाला भाजी कशी वाटली.